नमस्कार, मी शेतात बसलेली आहे आता. माझ्या उन्हाचं थंड वाटत आहे म्हणून इथं सावलीला बसले आहे. तर मी आता ओव्या म्हणते जात्यावरल्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आग लगन सराईत पातळ लान आला तोठा, पातळ लाव आला तोठा, रात वेनन मुंबई गाठा, रात वेनव मुंबई गाठा, पातळाला आलाया तोठा, माझ्या बाळाली सांग येते, माझ्या बाळाली बोल येते, रात वेनन मुंबई गाठा, रात वेनव मुंबई गाठा. लगन ग सराईत पातळला मागाई, पातळ लाव मागाई, गंगा सागर मागाव येवी, गंगा सागर मागाव येवी, पातळला मागाई, बंधू माझ्या राजसानो, बंधू माझ्या राजसानो, गंगा सागर मागाव येवी, गंगा सागर मागाव येवी. लगन वसराईत जीव माझा बावबंदी, जीव माझा ती बावबंदी, नवरे व झाले त गावाव मंदी, नवरे झाले त गावाव मंदी, जीव माझा बावबंदी, बाळाचे वशीन करी, आव बाळाचे शीन करी, नवरे झालेत गावाव मदी, नवरे झालेत गावाव मदी. आवलगनाची चिटी शिरपूर गावीच्या राजेला, शिरपूर गावीच्या राजेला. संगवारी कवजे वयेला, संगवारी कवजे वयेला. शिरपूर गावीच्या राजेला माझ्या बंधुली बोल येते, माझ्या बंधवा संग एठ संगवारी खवजे वयेला, संगवारी खवजे वयेला. आवलग नाची चिटी शिरपूर गावाला व आदी, शिरपूर गावाला बाई आदी. लागल पात बीळच्या वनादी, लागल पाथ बीळच्या वनादी. शिरपूर गावा लाव आधी राजसव बंधू माझे, एवढे राजस बंधू माझे. लागल पाथ बीळच्या वनादी, लागल पाथ बीळच्या वनादी. सोईरेचे आयेर ठेविते व खुंटीवरी, आव ठेविते कोटीवरी. जरी पदर पाठीवरी, जरी व पदर पाठी बिवरी. ठेविते व खुंटीवरी बंधूच्या व पातळचा, माझ्या बंधूच्या पातळचा. जरी पदर पाठीवरी, जरी पदर पाठीवरी.
सोयीरेचे आये र जे चितेला जायचा, जे चितेला जायचा, माझ्या बंधुवराज सचान जरी पदर पाटीवरी वर आहे वयचा, जरी पदर पाटीवरी वर आहेचा. सोयीरेच्या आयवराची उगच वर पड आणि उगच उर पड, जाऊ मालनी घडी गमोड, जाऊ मालनी घडी व मोड. सोयीरेचे आहे र जे चितेला जायचा, बंधू माझ्या घराज सचा बुडता र वयचा, बुडता र वयचा. धन्यवाद.